नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 14 सप्टेंबर 2024. आत्ताच अपडेट झाले सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि आपल्या यूट्यूब चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती सेलू आवक 183 क्विंटल, कमीत कमी दर 4475 रुपये क्विंटल, सरसंत्रे 4501 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4611 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धुळे आवक 5 क्विंटल, कमीत कमी 3305, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती आवक 1890 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सरसंत्रे 4705 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4811 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर आवक 252 क्विंटल, कमीत कमी दर 4150, सरसंत्रे 4421, जास्तीत जास्त दर 4511 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती hingoli या ठिकाणी आवक 680 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सरसंत्रे 4625, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बीड आवक 239 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंत्रे 4651, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकरदन आवक 45 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंत्रे 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खानीगाव नाका आवक 82 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंत्रे 4637, जास्तीत जास्त दर 4675 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.